हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. अरे हाय कर, हाय कर, हाय. आम्ही आज पहिल्यांदाच असा म्हणजे एक आपला फेस टू फेस आपला vlog बनवलेला आहे आणि आज आपला हा स्पेशल असा म्हणजे पहिलाच vlog आहे आणि ते म्हणजे पहिल्यांदाच नागालँडमध्ये आणि दिमापूरमध्ये येऊन. तर म्हटलं की इथूनच म्हणजे आपल्या व्लॉगिंगची म्हणजे फेस टू फेस अशी सुरुवात करावी आणि म्हणजे चांगलंच आहे प्रत्येक म्हणजे असं नवीन ठिकाणी येऊन म्हणजे नवीन तरी काहीतरी सुरुवात केलेली आहे मी. तर नक्कीच म्हणजे तुमचा सपोर्ट पण पाहिजे, तर नक्कीच सपोर्ट करा आणि म्हणजे लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा तुम्हाला आमचे ब्लॉग जर आवडले तर. आणि म्हणजे असंच म्हणजे कंटिन्यू आपल्या ब्लॉगला तुमचं प्रेम देत राहा. तर चला नमस्कार, आज पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर म्हणजे आजचा vlog असा खूप असा स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण की हा म्हणजे त्यावेळेसचा vlog आहे की म्हणजे ज्यावेळी मम्मी आम्हाला वाटं लावायला आली होती गावाकडे, तर ती जेव्हा आली होती हा त्यावेळेस मी शूट केला होता vlog. तर म्हणजे आईसोबत हा म्हणजे शेवटचा क्षण होता तो, तर तो vlog मी शूट केलेला. तर आज तो vlog म्हणजे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर म्हणजे स्पेशल अशी आठवण राहून जाते आपली कायमची. आणि भाऊसुद्धा आला होता त्यासोबत, मम्मीसोबतच म्हणजे वाटा लावायला. तसं तर त्याकडं म्हणजे इतका वेळच नव्हता, पण खास माझ्यासाठी तो आला होता. कारण की म्हणजे त्या आता कारण की एकदा जर आलं नाही तर म्हणजे इकडं जर आलं तर म्हणजे आता डायरेक्ट पुढच्या दिवाळीलाच जाणार आम्ही घरी, यामुळं. तर आरूसुद्धा अशी आता झोपेला आलेली आहे वाटते, कारण की म्हणजे आता थोडी किरकिर करत होती आणि आता म्हणजे झोप आलेली आहे बहुतेक तिला, यामुळं आता भेटूया थोड्या वेळात कंटिन्यू. पहिल्यांदा तिला झोपी लावते मी. तर चला आता पुन्हा आपला म्हणजे vlog असा कंटिन्यू करूया, कारण की आरूसुद्धा आता झोपलेली आहे. आता एक 1:15 वाजलेले आहेत आणि खूप म्हणजे या टायमिंगला तर ती दररोज म्हणजे झोपी तर जातच असती. एक 1:30-2च्या दरम्यान कायम तिची झोपण्याची दुपारी एक सवय आहे. कंप्लीट 2 तास म्हणजे निवांत झोप हाणत असते ती, कारण की दिवसभर इतके चाळे करत असते सारखे की म्हणजे खूप अशी दमून जात असेल, यामुळं 2 तास कंप्लीट. मी तुम्हाला दाखवते की कशी झोपलेली आहे मस्त. हे पहा, आता मस्त अशी निवांत झोपी जाईल. आता 2 तास तर काही काळजी नाही मला यामुळं. तर म्हणजे आता 2 तास कंप्लीट ती झोप खाईन, तोपर्यंत मी पण म्हणजे माझे जे राहिलेले असतात उरलेले कामं ते म्हणजे संपूर्ण असे कंप्लीट आवरून. तर म्हणजे आजचा vlog असा खूप असा स्पेशल आहे, तुम्ही नक्कीच म्हणजे फुल कंटिन्यू बघा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला कसा वाटेल. आणि मी प्रत्येकाच्या कमेंट असं वाचत असते, यामुळे तुम्ही नेहमी कमेंटमध्ये मला म्हणजे तुमच्या सजेशन वगैरे देत सांगा आणि देत चला. तर म्हणजे इथून पुढे आता म्हणजे आपला म्हणजे काही मी व्हिडिओ क्लिप रेकॉर्ड केलेल्या आहेत त्यावेळेसच्या, तर म्हणजे तिथे मी काही व्हॉइस ओव्हर करणार आहे. तर चला म्हणजे तिथून पुढे कंटिन्यू करूया आपला vlog. तर चला पाहूया. तर चला म्हणजे आता इथून पुढे मी व्हॉइस ओव्हर करणार आहे. तर म्हणजे आता ही त्यावेळेसचा व्हिडिओ आहे. तर इथे म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आमची बॅग पॅकिंग करायची तयारी चाललेली होती आणि आमची कशाची म्हणजे आरूचीच अगोदर चालली होती. मी नुसत्या बॅगच काढून ठेवल्या होत्या या दोन, तर तिची वेगळीच लगेच मस्ती सुरू झाली होती. तर त्या दोन बॅगा घेतल्या होत्या सोबत आणि त्याचसोबत इथे होती एका रूममध्ये ठेवलेली, म्हणजेच इथे फौजींनी नेली होती ती सोबत, तर ती एक घ्यायची होती, म्हणजे ही एक, अशा तीन बॅगा घ्यायच्या होत्या आम्हाला सोबत, यामुळं तीसुद्धा मोकळी करत होते मी. तर पहिल्यांदाच म्हणजे ती त्यात चेक केलं तर म्हणजे खूप असं सामान होतं, तर तीसुद्धा एक घ्यायची होती सोबत. आणि म्हणजे याविषयी आपला म्हणजे थोडाफार मम्मी वगैरे आलेली म्हणजे इथे, तर ते मागच्या व्लॉगमध्ये सुद्धा मी काही कंटिन्यू केलं होतं. तर नाही म्हटलं की इकडे आल्यावर म्हणजे स्पेशल असा vlog बनवूया आपण त्यावेळी सविस्तर असा. तर ही मम्मी आली होती आणि म्हणजे आता हा मामा, आरूचा मामा, हा मामासुद्धा आलेला होता. ती तिच्या मामाकडं म्हणजे पहिल्यापासूनच काय माहीत काय पण घाबरती त्याला, जातच नाही एवढं. आणि त्याला जेवढं ती घाबरती त्याच्याच उलट म्हणजे तिच्या आजीला तेवढं म्हणजे म्हणजे तिच्या इतकी जवळ आहे आणि खूप म्हणजे असं तिच्यावर म्हणजे एक चांगल्या प्रकारे म्हणजे ॲडजस्ट होऊन जाते तिच्याकडं चांगली खूप, म्हणजे जशी माझ्याकडं राहते एकदम तशीच तिच्याकडं राहणार. फक्त माझीसुद्धा आठवण येत नाही कधी कधी तिला तिच्यासोबत असली तर, कारण की तिच्याकडे गेलं म्हणजे मस्त असं हिंडाय फिरायला भेटतं यामुळं. आणि इथे मी त्यांना म्हणत होते आपण व्हिडिओ बनवूया आणि आरूची वेगळीच मस्ती चालली होती. ती देत होती तिला कुरकुरे, ती म्हणत होती तू खा. <laughs> तिची आजीची आणि तिची एकदा भेट झाली की त्यांच्या म्हणजे त्यांच्या अशाच मस्त्या सुरू होत असतात. आणि इथे मम्मीनी किती केलं तरी म्हणजे एक आई आई असते, आई ते आईच असते. आणि आता जाणार म्हटलं की तिचा जीव, मी तिला म्हटलं होतं की आणूच नको तू काही मला न्यायला, पण तिचा जीव राहिलाच नाही, शेवट ती घेऊनच आली. आणि पाहू शकता तुम्ही किती वस्तू तिने आणल्या होत्या आणि एकदम बॅग फुल अशी भरून गेली होती. तिने लसूण, सोयाबीन, याचबरोबर म्हणजे आपले कडधान्य आणि मिरचीचा भुकटासुद्धा लाल तिखटचा असा, आणि त्याचबरोबर म्हणजे घरी तयार केलेला तिने मसाला, हे सुद्धा इतके म्हणजे इतके आणले होते तिने मला नेण्यासाठी. मी तर तिला काहीच सांगितलं नव्हतं, पण एक म्हणतात ना आई सगळ्या जगात म्हणजे आपल्या आईची, आई जेवढं आपल्यावर प्रेम करते तेवढं म्हणजे कोणीच करू शकत नाही. खरंचच म्हणजे हे खरंच आहे. ते म्हणजे आपण एकदम जेव्हा सोबत असतो ना त्यावेळी आपल्याला म्हणजे हे फील होत नाही, पण एकदा लांब आलं की म्हणजे ते आपल्याला आपल्या आईची किंमत जाणवती की खरंच म्हणजे आई ही काय असतं, काय असते आणि काय नाही. तर मलासुद्धा तेच म्हणजे इकडं आल्यावर खूप आठवण येते तिची, यामुळेच म्हटलं की स्पेशल असा म्हणजे सविस्तर ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया आणि तो पण इकडं आल्यावर असा फेस टू फेस. तर आता म्हणजे त्यावेळी त्यांची सगळं काही आवरून झालं आणि चहा पाणीसुद्धा घेतलं नाही, काहीच नाही दोघांनी पण.
अमितला म्हणजे भाऊला इतकी घाई झाली होती घरी जायची, कारण की त्याला पण सुद्धा रानात जायचं होतं. म्हणजे भरपूर असे कामं पण राहिलेली होते रानातले, आता दिवस आहेत कामाचे, यामुळं त्याला पण रानात जायचे. तर असं आम्हाला बाय वगैरे करून ते निघले आणि आरू खूप हट्ट करीत होती की मला जायचं आहे, आजीसोबत जायचं आहे. आणि म्हणजे काही केल्याने ऐकत नव्हती. बरं म्हणजे बराच वेळ ती जशी गेली ना घरून तशी जवळजवळ ती अर्धा तास तरी म्हणजे रडतच होती सारखी. मला म्हणायची की मला आईकडंच सोड नेऊन, मला आईकडंच जायचं आहे, आईकडंच जायचं आहे. तर ह्या मग तिला कसं तरी नादी लावलं आणि मागं आणलं. तर इथे आमची पॅकिंग वगैरे झाली, सगळं झालं मस्त असं. आणि आता म्हणजे एकदाचा घरच्यांचा निरोप घेऊन आता निघलो होतो आम्ही म्हणजे पुण्याला जाण्यासाठी. तिथून फ्लाईट आहे आमची. तर म्हणजे याविषयी आपला घरून निघताना म्हणजे संपूर्ण असा vlog मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. हा असा म्हणजे मम्मीसाठी वाटलं होतं की स्पेशल असा vlog बनवावा, कारण की तिची पण खूप आठवण येत होती, यामुळे बनवला होता. तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊन म्हणजे चेकआउट करा. तर चला आता आजचा vlog पूर्ण असा कंटिन्यू झालेला आहे. आणि मला म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा की तुम्हाला आजचा vlog कसा वाटेल. आणि म्हणजे खूपच उशीर झाला होता कारण की अपलोड करायला, कारण की म्हणजे आता इकडं आलो दिमापूरला त्यावेळेसच्या म्हणजे इथलं क्वार्टर वगैरे सगळं काही सेट करणं म्हणजे खूपच अवघड होतं आरूला घेऊन मला प्रत्येक काम करणं. आणि आता वाटतंय fouji देखील आलेले आहेत इकडे, कारण की दुपारची वेळ झाली होती जेवणाची, यामुळं ते सुद्धा आलेले आहेत. तर आता चला आता जेवण करतो आम्ही. आणि तुम्हीसुद्धा सांगा की आजचा vlog तुम्हाला कसा वाटेल त्यावेळेसचा. आणि म्हणजे इथून पुढेच आपण अशा व्लॉगमध्ये कायम भेटत राहू डेली. तर चला आजचा vlog इथेच संपूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you.